Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
महाराष्ट्रात कुठल्याही क्षणी विधानसभा निवडणुका जाहीर होऊ शकतात. त्यासाठी महाविकास आघाडीमध्ये गेल्या काही दिवसांपासून जागा वाटपावरती मॅरेथॉन बैठका सुरू आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, काँग्रेस असेल किंवा ठाकरे गट असेल, या तीनही पक्षांचे मोजकेच नेते हे हॉटेलमध्ये जागा वाटपावरती चर्चा करतायत. मुंबई असेल, विदर्भ असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल, अनेक विभाग विभागवार बैठका झाल्या आहेत आणि या बैठकीमध्ये कोणता पक्ष किती जागा लढणार, कुठल्या ठिकाणी कोणता पक्ष लढणार, उमेदवार कोणता असणार याबाबत चर्चा झालेली आहे. परंतु एकनाथ शिंदे हे राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर राज्याच्या केंद्रस्थानी आलेल्या ठाणे जिल्ह्याबद्दल आता या महाविकास आघाडीच्या बैठकीबद्दल बैठकीमध्ये चर्चा झाली आहे. ठाण्यामध्ये एकूण अठरा विधानसभा मतदारसंघ आहे आणि या अठरा विधानसभा मतदारसंघामध्ये uddhav thackeray यांना जास्तीत जास्त जागा मिळतील अशी जी शक्यता वर्तवण्यात येत होती त्यावर आता कुठेतरी चर्चा झाली आहे. आणि सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार काँग्रेस पक्ष तीन आणि राष्ट्रवादी शरद पवार गट चार जागा ठाणे जिल्ह्यामध्ये लढवणार आहे आणि अकरा जागा या uddhav thackeray यांच्या शिवसेनेला मिळणार असल्याची माहिती सूत्रांकडून समोर आलेली आहे. एकनाथ शिंदे यांचं जे आव्हान आहे ते आव्हानाला जर चॅलेंज करायचं असेल, त्यांच्यासमोर आव्हान उभं करायचं असेल तर uddhav thackeray यांचा चेहरा ठाणे जिल्हा आणि आजूबाजूच्या रिजनमध्ये द्यावा लागेल अशी सुद्धा चर्चा महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये झाली. याचं कारण लोकसभा निवडणुकीमध्ये कोकण आणि ठाण्यातल्या पट्ट्यामध्ये ज्या सहा लोकसभा विधान लोकसभा मतदारसंघ येतात त्यापैकी भिवंडीची जर जागा सोडली तर अन्य पाच जागांवरती महायुतीचा विजय झालेला होता. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या आधी या या पट्ट्यामध्ये जर चांगली चांगल्या जागा मिळवायच्या असतील तर uddhav thackeray यांचा चेहराच पुढे करावा लागेल अशी सुद्धा चर्चा काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार या दोन गटात दोन पक्षातील नेत्यांनी समोर मांडली आणि त्यानुसार आता काँग्रेसने सुद्धा ज्या जागांवरती चर्चा झाली त्या जागांवरती लढण्यासाठी सहमती दर्शवलेली आहे. अठरा जागा येतात ठाणे जिल्ह्यामध्ये आणि त्यापैकी ज्या तीन जागा आहे त्या तीन जागा म्हणजे मीरा भाईंदर असेल, भिवंडी पश्चिम असेल किंवा भिवंडी पूर्व असेल, या तीन जागा काँग्रेसला दिल्या जाणार असल्याची चर्चा आहे आणि सूत्रांनी सुद्धा तशी माहिती दिलेली आहे. आता भिवंडी पूर्वची जी जागा आहे तिथे समाजवादी पक्षाचे रईस शेख हे आमदार आहेत, त्यामुळं काँग्रेस त्यांना ती जागा सोडणार का किंवा भिव रईस शेख हे स्वतः काँग्रेसमध्ये जाणार का या प्रश्नाचं उत्तर अद्याप जरी अद्याप जरी मिळालेलं नसलं तरी सुद्धा भिवंडी पूर्वची जागा ही काँग्रेसकडे जाईल असं सूत्रांकडून आपल्याला समजतं. दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार गटाला चार जागा मिळतील अशी सुद्धा माहिती समोर आलेली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने महत्वाची जागा मुंब्रा कळवा इथून राष्ट्रवादीचे नेते आणि शरद पवारांचे अत्यंत विश्वासू मानले जाणारे जितेंद्र आव्हाड हे आमदार आहेत, त्यामुळे ही जागा साहजिकच शरद पवारांच्या राष्ट्रवादीला जाईल असं मानलं जात होतं. त्यामुळे ही जागा शरद पवार शरद पवार यांच्या पक्षाला जाणार आहे. बेलापूर, उल्हासनगर आणि शहापूर या तीन महत्वाच्या जागा सुद्धा याच्यावरती शरद पवारांच्या राष्ट्रवादीने दावा ठोकलेला होता आणि या तीन जागा म्हणजे मुंब्रा कळवा, बेलापूर, उल्हासनगर आणि शहापूर या चार जागा राष्ट्रवादी शरद पवार गटाला देण्याबाबत महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये एकमत झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो, त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या विरोधात उद्धव ठाकरे यांनी सुद्धा लढाईसाठी अनेक जागांवरती दावा ठोकलेला होता, परंतु काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट या दोन्ही पक्षांनी उद्धव ठाकरेंचा दावा मान्य केला आणि त्यांच्या पक्षासाठी जवळपास दहा ते अकरा जागा सोडल्याची माहिती समोर आलेली आहे. आता उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मिळणाऱ्या दहा ते बारा जागा कोणत्या आहेत त्याबद्दल आपण समजून घेणार आहोत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जिथून आमदार झाले त्या कोपरी पाचपाखाडी जागा सुद्धा या जागेवर सुद्धा उद्धव ठाकरे यांचा क्लेम होता, त्यामुळे जागा वाटपामध्ये ही जागा उद्धव ठाकरेंच्या पक्षाला दिली जाईल अशी सुद्धा चर्चा झालेली आहे. ओवळा माजीवाडा जिथे शिवसेनेचे नेते आमदार प्रताप सरनाईक हे तिथून आमदार आहेत, त्यामुळे त्यांच्या विरोधात सुद्धा लढण्याची उद्धव ठाकरे यांची प्लॅनिंग आहे, ती सुद्धा जागा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला दिली जाईल. ठाणे, ऐरोली, भिवंडी रुरल, कल्याण वेस्ट, मुरबाड, अंबरनाथ जी जागा राखीव आहे, कल्याण ईस्ट आणि त्याचबरोबर डोंबिवली आणि कल्याण ग्रामीण म्हणजे जिथे मनसेचे राजू पाटील हे आमदार आहेत. अकरा जागांबद्दल आपण चर्चा केली जी ज्या जागा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला जाऊ शकतात. जी प्राथमिक चर्चा झालेली होती महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये ती मुंबई आणि विदर्भाबद्दल झाली, त्यानंतर ठाण्याबद्दल झाली. ठाणे यासाठी देखील महत्वाचं आहे कारण लोकसभेला महायुतीला विजय जरी मिळालेला असला तरी सुद्धा एकनाथ शिंदे आणि भाजप या महायुतीला सगळ्यात चांगला परफॉर्मन्स जर महायुतीने कुठे केला असेल तर ठाणे आणि कोकणचा रिजन होता. त्यामुळं ह्या ह्या आव्हानाला, या चॅलेंजला भिडण्यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी चर्चेवरती एकमत दाखवलेलं आहे. कुठलाही हट्ट या बैठकीमध्ये पक्षांनी धरलेला नाही. जिथे ज्या पक्षाची चांगली ताकद आहे, उमेदवार जिथे ज्या पक्षाकडे चांगला आहे त्याच्याबद्दल कोणताही आडावेडा कुठलाही पक्ष घेत नाहीये. उद्धव ठाकरेंना जास्त जागा देताना काँग्रेस आणि राष्ट्रवादीने सुद्धा जिंकतील त्याच जागा घेतलेल्या आहेत. त्यामुळे आता आगामी ठाणे जिल्ह्यामध्ये ज्या अठरा जागा येतात त्या जागांवरती महाविकास आघाडी कशा पद्धतीने परफॉर्मन्स करणार, उद्धव ठाकरेंना ज्या अधिकाधिक जागा मिळताना आपल्याला दिसत आहेत, सूत्रांकडून जी माहिती मिळते त्या जागांवरती उद्धव ठाकरेंची शिवसेना कसा परफॉर्मन्स करणार हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. एकूणच ठाण्याच्या राजकारणाबद्दल आणि शिंदे विरुद्ध ठाकरे या विधानसभेच्या अत्यंत चुरशीच्या आणि रंजक लढाईबद्दल तुमची काय मत आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai तकच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.